आणि यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात. ठाकरेंच्या शिवसेनेचा खोटारडेपणा असल्याची खोचक टीका राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केली आहे. तसंच यावेळी बावनकुळेंनी ठाकरेंच्या शिवसेनेवरती निशाणा देखील साधला.
खोटारडेपणा आहे. या खोटारडेपणाला लोक कंटाळले आहे. मतदार यादी ह्या विषयावर खरं तर फेक नरेटिव्ह पुन्हा तयार करण्याचा प्रयत्न करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं हा चालणार नाही.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्यावरती भाजप प्रवक्ते केशव उपाध्येंनी हल्लाबोल केलाय. मेळाव्यात सांगायला ठाकरेंच्या शिवसेनेकडे कामांची यादीच नाही, कारण यांची वर्ष टक्केवारीतच सरली, अशी टीका ही उपाध्येंनी केली आहे. मी आणि माझे कुटुंब एवढीच दृष्टी असलेले कसलं विजन मांडणार, असा सवाल देखील त्यांनी केला आहे. तर त्यांनी ट्विट केलेला आहे, आज म्हणे ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबई महापालिकेसाठी Nirdhar Melava होणार आहे. म्हणजे काय होणार? भाषणे होणार आणि त्यात मुंबई महापालिकेत काही केलेली कामं मांडली जातील. छे छे, त्यासाठी काही कामं करायला हवी ना. कंत्राटदाराच्या टक्केवारीत वर्ष सरली. मुंबई महापालिकेसाठी काही विजन मांडलं जाईल. मी व माझे कुटुंब एवढीच दृष्टी असलेल्यांकडून विजन कसलं? सकारात्मक काही मुद्दे असतील. खंजीर, मिंधे, गद्दार, पक्षचोर. भूमिपुत्रांसाठी उबाठा, राज्यसभा आली की कळतं कोण यांचे भूमिपुत्र. मराठीसाठी उबाठा, मुख्यमंत्री असताना उर्दू भवन. दिल्लीला जाऊन सोनिया गांधींसमोर नमस्कार करणे हाच यांचा खरा स्वाभिमान. मुंबई तोडायचा डाव ही नेहमीची कॅसेट तर वाजणारच.